अखेर उशिरा का होईना पण mahayuti सरकारचं खातेवाटप जाहीर झालं. खातेवाटपाचं टायमिंग साधताना कोणी नाराज होणार नाही आणि त्या नाराजीचा परिणाम अधिवेशनावर होणार नाही याची पुरेपूर दक्षता mahayuti सरकारकडून घेण्यात आली होती. महायुतीच्या खातेवाटपावर एक बार नजर टाकली असता त्यामध्ये अनेक बड्या नेत्यांचं डिमोशन झाल्याचं पाहायला मिळतं, तर काही नव्या चेहऱ्यांना महत्वाची खाती देण्यात आल्याचं देखील पाहायला मिळतं. एकीकडं छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार, दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिमंडळातून आधीच वगळण्यात आलंय, तर काही नेत्यांना मंत्रिपद तर मिळालं आहे पण क्षमता असूनही तुलनेनं हलकं किंवा कमी महत्वाच्या खात्यांवर त्यांची बोळवण करण्यात आली आहे. नाव मोठं पण मिळालेलं खातं छोटं अशी अवस्था या नेत्यांची झाली. आता हे मंत्री नेमके आहेत तरी कोण, त्यांची कोणत्या खात्यावर नेमकी बोळवण करण्यात आले त्याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. या यादीतलं पहिलं नाव येतं ते म्हणजे girish mahajan यांचं. girish mahajan म्हणजे भाजपचे संकटमोचक, देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे अशी त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख. उत्तर महाराष्ट्रात भाजपचा प्रभावी चेहरा म्हणून girish mahajan यांच्याकडे पाहिलं जातं. जळगावच्या जामनेर विधानसभा मतदारसंघातून सलग 7 वेळा त्यांनी विजयाचा झेंडा फडकवला. शिंदे सरकारच्या काळात girish mahajan यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रिपदाची जबाबदारी होती. मात्र आता हेच खातं त्यांच्याकडून काढून घेण्यात आलंय. त्याच्याऐवजी girish mahajan यांना विदर्भ, तापी आणि कोकण विभागाचं जलसंपदा खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. अगदी थोडक्यात सांगायचं झाल्यास girish mahajan यांच्या पदरात साधं संपूर्ण जलसंपदा मंत्रिपद देखील मिळालं नाहीये. त्यामुळं आता चर्चांना उधाण आलंय. नाव मोठं पण खातं छोटं असं दुसरं नाव येतं ते म्हणजे अर्थातच shambhuraj desai यांचं. शिवसेनेचे साताऱ्यातील पाटणचे आमदार shambhuraj desai यांचंही महत्व या मंत्रिमंडळात कमी झालेलं दिसून येत आहे. shambhuraj desai यांच्याकडे पूर्वी उत्पादन शुल्क विभाग होता, तो आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आला असून तो खुद्द अजितदादांनी स्वतःकडे ठेवलाय. त्याऐवजी shambhuraj desai यांच्याकडे पर्यटन, खनिज कर्म आणि माजी सैनिक कल्याण हे मंत्रालय देण्यात आलेलं दिसतंय. त्यामुळं मागील सरकारमध्ये महत्वाची खाती मिळालेल्या shambhuraj desai यांच्या वाटेला नव्या मंत्रिमंडळाच्या तुलनेनं कमी महत्वाचं खातं आलंय असं म्हटलं तरी वावं ठरणार नाहीये. नाव मोठं आणि खातं छोटं असं तिसरं नाव येतं ते म्हणजे अर्थातच pankaja munde यांचं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असलेल्या pankaja munde या भाजपच्या सर्वात मोठा ओबीसी चेहरा मानल्या जातात. 2014 मधील फडणवीस सरकारमध्ये pankaja munde यांनी महिला व बालकल्याण मंत्री म्हणून काम केलं होतं. मात्र त्यावेळी चिक्की घोटाळ्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मधल्या काळात pankaja munde राज्याच्या राजकारणातून साईडलाईन झाल्या होत्या. नंतर लोकसभेला त्यांना पक्षानं बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ओबीसी मतांच्या बेरजेसाठी भाजपनं pankaja मुंडेंना विधान परिषदेवर आमदार केलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजानं एक गट्टा मतदान भाजपच्या पारड्यात टाकलं. त्यात pankaja munde यांचा सिंहाचा वाटा राहिला. त्यामुळं pankaja मुंडेंना फडणवीस सरकारमध्ये महत्वाचं मंत्रिपद मिळेल असं बोललं जात होतं. मात्र पंकजाताईंच्या वाट्याला पर्यावरण आणि वातावरण बदल आणि पशुसंवर्धन खातं आलंय.
पक्षांतर्गत मुंडेंना मोठं होऊन द्यायचं नाहीये, त्यामुळं क्षमता असून देखील पंकजाताईंना हलकं खातं दिलं अशी चर्चा आता मतदारसंघात सुरू आहे. नाव मोठं पण खातं छोटं असं चौथं नाव येतं ते म्हणजे dhananjay munde यांचं. dhananjay munde म्हणजे अजित पवारांचे विश्वासू नेते. शिंदे सरकारमध्ये त्यांना कृषी मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती. यंदाही त्यांना त्याच तोडीचं किंवा त्यापेक्षा मोठं खातं मिळेल अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघात सुरू होत्या. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात dhananjay munde यांचे राईट हँड असणारे वाल्मिक कराड यांचं नाव आलं आणि धनुभाऊ गोत्यात आले. जोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होत नाही तोपर्यंत dhananjay munde यांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नका अशी मागणी छत्रपती संभाजीराजेंनी केली होती. मात्र तरीही कोणालाही न जुमानता अजितदादांनी धनुभाऊंना लाल दिव्याची गाडी देऊ केली. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात वाल्मिक कराडच्या मुद्द्यावरून विरोधकांनी अक्षरशः रान उठवलं आणि dhananjay munde यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम dhananjay munde यांना मिळणाऱ्या खात्यावर झाला. dhananjay munde यांची अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खात्यावर बोळवण करण्यात आले. धनंजय मुंडेंना व्यसन घालण्यासाठीच तुलनेनं कमी महत्वाचं खातं दिलं असल्याची चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली. नाव मोठं आणि खातं छोटं असं पाचवं नाव येतं ते म्हणजे radhakrishna vikhe patil यांचं. अहिल्यानगर जिल्ह्यातील विखे पाटील हे मोठं प्रस्थ. साखर कारखानदारी, दूध संघ, कॉलेज, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल या सगळ्या माध्यमातून विखेंचं राजकारण जोरात चालतं. अहिल्यानगरच्या राजकारणात भाजपचं बळ वाढवण्यात विखे पाटलांची भूमिका ही महत्वाची राहिली होती. मागच्या 2.5 वर्षामध्ये शिंदे सरकारमध्ये विखे पाटलांनी महसूल खात्याची महत्वाची जबाबदारी सांभाळली होती. त्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना कृषी मंत्री आणि अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना परिवहन, बंदरे आणि कायदा आणि न्याय व्यवस्था मंत्रीपद विखेंनी सांभाळलं होतं. यंदा तर त्यांनी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांचा पराभव करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. त्यामुळे बक्षीस म्हणून radhakrishna vikhe patil यांना पुन्हा एकदा महसूल खातं किंवा इतर कोणतं महत्वाचं खातं मिळेल असं देखील बोललं जात होतं. पण गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याच्या जलसंपदा खात्यावर त्यांची बोळवण करण्यात आली. बाकी तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आणखी कोणकोणत्या नेत्यांना कमी महत्वाचं खातं देण्यात आले? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.